मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सावदा शहर येथील नगरपालिका निवडणुकीच्या संभाव्य आणि इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींसाठी आज सावदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे इच्छुक उमेदवारांची गर्दी आणि मागणी या ठिकाणी दिसून आली. नगरपालिका निवडणुकांमध्ये आज राज्यामध्ये आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे विकासात्मक दृष्टिकोनातून कार्य करून तळागाळातील प्रत्येक समाज घटकांना सोबत घेत त्या ठिकाणी त्यांच्या न्याय आणि हक्कासाठी कार्य करते आहे आणि तितक्याच जोमाने प्रत्येकाला न्यायाची भूमिका देण्यासाठी आदरणीय अजितदादा पवार हे सकाळी सहा वाजल्यापासनं जनसेवेचा ध्यास घेत त्या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आदरणीय राजूभाऊ वानखेडे जे या शहराचे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्या मातोश्री या सुद्धा माजी नगरसेविका आहेत आणि त्यांच्या घरामध्ये गेल्या चाळीस वर्षापासनं स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा परिसरातील राजकारणाच्या ज्या राजकीय दृष्ट्या प्रत्येक समाज घटकांचा त्यांच्यावर विश्वास आहे नव्हे तर त्या प्रत्येक समाजाच्या सुखदुःखामध्ये संपूर्ण परिवार हा सातत्याने त्या ठिकाणी सहभागी होतो. आणि आताच आमचे शेठ या ठिकाणी अजितदादांच्या उपस्थितीत त्यांनी हारून शेठ यांनी प्रवेश करत सावद्यामध्ये आमची राजकीय पकड ही पूर्वीपासून आहे, पण आता त्यात अजून चांगल्या पद्धतीचा संघटन आम्हाला या ठिकाणी बघायला मिळतंय. आज नगरपालिका निवडणुकीच्या प्रभागांसाठी जवळपास दहा प्रभागात वीस लोक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी करणार आहेत, पण आमच्याकडे जवळपास बेचाळीस लोकांनी या ठिकाणी आपली इच्छा प्रकट केली आहे आणि उमेदवारी अर्ज हे भरून दिलेले आहे. आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून महिला अनुसूचित जाती महिला हे असताना त्या ठिकाणी चार लोकांनी आम्हाला या ठिकाणी अर्ज भरून देत उमेदवारीची मागणी केली. यावरून एकच आहे की राष्ट्रवादीकडे येणाऱ्यांचा ओघ आहे. स्थानिक पातळीवर आपला प्रश्न आहे की महायुती असताना तुमची भूमिका काय असणार आहे? तुमची म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्ह्याची भूमिका. वरिष्ठ नेत्यांच्या सूचना आणि स्थानिक पातळीवरील राष्ट्रवादीचं संघटन आणि भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिंदे सेना असेल यांचा आमच्यातील त्या निवडणुकीच्या अनुषंगाने असलेला समन्वय किंवा त्यांचा ज्या वाटाघाटीमध्ये ज्या पद्धतीने एकमेकाला सामावून घेण्याची त्यांच्या त्या त्या पक्षाच्या ताकदीनुसार कशा पद्धतीचं अंतर्गत बोलणं होतं त्यानुसार आम्ही अहवाल तयार करून वरिष्ठ पातळीवर तो अहवाल देऊन त्या पद्धतीने जो काही निर्णय होईल त्या निर्णयानुसार निवडणुकीला सामोरं जायचंय. निवडणुका जिंकण्यासाठी लढायची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा पवार यांच्यावर जो महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचा जो आज पाठबळ आहे आणि त्यांचा जो विश्वास आहे तो विश्वास नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला फलदायी ठरणार आहे. आणि आमचं संघटन आणि दादांचा जे काही नेतृत्व आहे ते आजच्या पेक्षा अजून मोठ्या जोमाने तुम्हाला दिसणार आहे. पुढचं सांगा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.